नमस्कार मित्र हो, आज आपण पाहणार आहोत विज्ञानाचे महत्त्व या विषयावर 10 ओळींचा सुंदर निबंध. विज्ञानाचे महत्त्व. पहिली ओळ आहे, विज्ञान हे मानवासाठी वरदान आहे. यानंतरची ओळ, विज्ञानामुळे आज मानवाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती केली आहे. यानंतरची ओळ, विज्ञानामुळे आपल्याला अनेक सुखसुविधा मिळालेल्या आहेत. यानंतरची ओळ, विजेचा शोध ही विज्ञानाची सर्वात मोठी देणगी आहे. यानंतरची ओळ, विज्ञानाने औद्योगिक क्षेत्रातही खूप प्रगती केली आहे. यानंतरची ओळ, विज्ञानामुळे कृषी क्षेत्रातही क्रांती झाली आहे. यानंतरची ओळ, मानवाने वैद्यकीय क्षेत्रातही विज्ञानाच्या आधारे मोठी झेप घेतली आहे. यानंतरची ओळ, विज्ञानाने वाहतुकीची साधने अधिक गतिमान झाली आहेत. यानंतरची ओळ, शिक्षण क्षेत्राला नवी दिशा विज्ञानाने दाखवली आहे. आणि यानंतर शेवटची दहावी ओळ, आपण विज्ञानाचा योग्य वापर करून आपले जीवन सुखी केले पाहिजे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.